खूप वर्ष मी जवळ पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळ मी या मिरवणुकीमध्ये येते आहे आणि या मिरवणुकीच्या मध्ये ज्या प्रकारे सगळे एकमेकाला भेटतात म्हणजे एक वारीच असते पंढरपूरला जशी वारी असते तशीही अनंत चतुर्दशीला हजारो सगळ्या लोकांचा एक फार मोठा मेळा असतो विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीत विजय मिळाल्यानंतरच हे गणेशोत्सव आहे त्यामुळे ज्या ज्या प्रार्थना आम्ही गेल्या गणेशोत्सवात केल्या होत्या त्या, त्या प्रार्थना पूर्ण प्रभूंनी केलेल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा चांगलं काम करण्याची शक्ती आणि संधी ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमित शहा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार यांना सगळ्यांना द्यावी उपसभापती विधान परिषद आणि शिवसेना नेता या नात्याने हा गणेशोत्सव लाडक्या बहिणींसाठी विशेष आनंदाचा आहे गेल्या गणेशोत्सवामध्ये उत्सामध्ये ज्याची सुरुवात झाली होती त्याची आज देखील काम चालू होती विशेष आहे पण तिकडे एका आयपीएस अजित पवार काय त्यांचं झालेलं होतं संभाषण त्याच्यावरून अजित पवार यांच्यावर टीका केली जाते एका आयपीएस दर्जाच्या अधिकाऱ्याला ज्या पद्धतीने अजित पवारांनी वापरून केलं त्याच्यावरनं मोठा रान पेटलेलं आहे एकीकडे महिला सुरक्षेच्या गोष्टी केल्या जातात मला असं वाटतं की माननीय उपसभापती आहे परंतु हा संपूर्ण अधिकार मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचा आहे मला असं वाटतं की अजितदादा पवार इथे आलेले आहेत ते त्याच्याबद्दलच योग्य ती माहिती आणि स्पष्टीकरण देतील आमचे मंत्री महोदय उदय सामंत यांनी स्पष्ट केलेले की ह्या सगळ्या प्रसंगाच्या वेळेला आम्ही कोणी तिथे नव्हतो त्यामुळे नक्की काय झालं याची कल्पना नाहीये पण प्रशासकीय अधिकारी आणि मंत्री महोदय यांच्या संदर्भामध्ये माननीय अजितदादानी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं मी आजच वर्तमानपत्रात वाचलेलं आहे परंतु याबद्दल जर अधिक काही असेल तुमच्याकडे माहिती तर सरकार योग्य तो निर्णय त्याच्यामध्ये लक्ष घाले इथूनच काही अंतरावर नानापेठेमध्ये काल गॅंगवर झालाय आहे वनराज यांची याची जी हत्या गेल्या वर्षी झाली होती अगदी त्याच हत्येचा बदला काल म्हणजे अगदी अनंत पूर्व पूर्वसंध्येला घेण्यात आलेला आहे एकीकडे पोलीस पोलिसांचा रूट मार्च सुरू होता याच भागामध्ये आणि इथूनच काय अंतरावरती ही घटना घडलेली आहे पुन्हा एकदा पुणे पोलिसांसमोर आव्हान आहे असं वाटतं तुम्हाला कायदा सुव्यवस्था कुठेतरी कमी पडलेली आहे मला स्वतःला असं वाटतं की टोळी युद्ध जे आहेत मग ती पुण्यातली असतील मुळशीतली असतील किंवा मुंबईतली असतील ही फक्त त्या शहराच्या पोलिसांपुरती मर्यादित नसतात त्याचे धागेदोरे खूप लांबपर्यंत अनेक दशकांपर्यंत गेलेले असतात आणि हे जे त्यातले संबंधित आहेत ते कुणाच्यानं कुणाच्या संरक्षणाने बाहेर राहत असतात खरं तर बेकायदेशीर शस्त्रांच्या विरुद्धच्या मोहिमा अतिशय महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं त्याचबरोबर या प्रकारच्या माहितीमध्ये आज पुणे शहर पोलिसमधला प्रत्येक पोलीस शेकडो तास गणेश उत्सवामध्ये काम करतोय अशा वेळेला पोलीस दलाचा मनोदर खच्ची होईल अशा प्रकारची कुठली विधानं कोणी करू नयेत मला असं वाटतं की हे टोळयुद्ध थांबवायचं तर कुठे ना कुठे राजकीय स्तरावरती या संदर्भामध्ये दखल घेतली जाणं आवश्यक असतं आणि मी स्वतः गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांशी याच्या संदर्भामध्ये बोलणार आहे